हवामान विभागाच्या ताज्या माहितीनुसार आता मान्सूनने गुजरात आणि उत्तर महाराष्ट्रातील काही भागात प्रवेश केलाय. पुढील 24 तासात राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. आपण मान्सून संदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. विशेषतः सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, अमरावती, अकोला आणि जवळपास विदर्भातील सर्व जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील जालना, बीड आणि सांगली या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पाऊस पडू शकतो. तर कोकणात पालघर वगळता सातारा आणि कोल्हापूरमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने नागरिकांना पुढील 24 तासांसाठी सतर्क राहण्याचं आवाहन देखील करण्यात आलं आहे. दरम्यान राज्यात सध्या काही भागात जोरदार ते मुसळधार पावसामुळे नदी नाले प्रवाहित झाल्या. काही ठिकाणी पुराच्या पाण्यात महिला वाहून गेल्याच्या घटना देखील घडल्या. नागरिकांनी सतर्क राहून सुरक्षित ठिकाणी आश्रय घेणं गरजेचं आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.